नमस्कार मित्रांनो, मी अमोल Fashion Craft चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या या पार्टमध्ये आपण ॲडजस्टेबल बेल्टसाठी आपण पॉकेट कसं शिवायचं ते याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप सविस्तर पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहावा, म्हणजे आपल्याला कशा पद्धतीने एक इलॅस्टिक घालून ॲडजस्टेबल बेल्ट पॅन्टचा कसा शिवता येईल हे आपल्याला शिकता येईल. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, असे दोन पॉकेट आपल्याला शिवून घ्यायचे आणि या पॉकेटला आपल्याला चाक मारायचा आहे ज्या बाजूला पॅन्टचा कपडा लावलेला आहे तिथे. त्याच्यासाठी बघा, ही मी एक 3 इंचाची एक पट्टी बनवलेली आहे आणि हा आतल्या बाजूला पॉकेटसाठी सपोर्ट आहे, एक 5.5 इंचाचा कपडा आहे. हे बघा, आता इथं आपण चाक बनवूया. जिथे मी मार्किंग केलेली आहे तिथं ह्याला आधी कट करून घेतो. हे जे मार्क दिसतंय तिथं आपल्याला एक 1.5 इंचाचा चाक बनवायचा आहे. या साईडने पण मी मार्क करतो. खिशाच्या बाहेरच्या बाजूने असा कपडा ठेवून मी याचा चाक बनवतोय, कारण हा जो आपण 1.5 इंचाचा चाक बनवणार आहोत त्याच्यामुळेच काय होणार आहे की ॲडजस्ट होण्यासाठी स्पेस तयार होणार आहे, म्हणून हा आपल्याला इथं अशा पद्धतीने चाक बनवायचा आहे. आतल्या बाजूने टीप मारून त्याला पक्क करायचं आहे, जेणेकरून धागे निघू नये आणि तो फाटू नये म्हणून, कारण त्याच्यावर प्रेशर येणार आहे. हे बघा, आता हा आपला चाक रेडी झालेला आहे. बघा, अशा पद्धतीने चाक घेतलेला आहे. पॉकेटच्या या बाजूला आता आपल्याला पॅन्टचा फ्रंट ठेवायचा आहे आणि पॉकेट बनवायचे, जे आपण नॉर्मली जसं बनवतो तसंच पॉकेट बनवायचे. पॉकेट रेडी होत आहे तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुम्हाला जर काही अडचणी असतील या संदर्भात तर तुम्ही मला ते कमेंटमध्ये सांगू शकता.
हे पॉकेट आपलं रेडी झालेलं आहे. हे बघा, या बाजूला आता आपण सपोर्ट बसूया. एक 5.5 इंचाचा कपडा आहे, मी तो जोडतोय. पॉकेट आता आपण जे बनवलेलं आहे ते फ्रंटला आपण अटॅच केलेले नाही आहे, तर आपल्याला पूर्ण पॉकेट फ्रंटला नाही अटॅच करायचं, अर्ध पॉकेटच फक्त आपल्याला वरच्या फ्रंटला अटॅच करायचं. ते आता बघूया आपण. इथं मी कच्ची शिलाई मारून घेतो जेणेकरून फिक्स होईल. इथे व्यवस्थित सेपसाठी मी पॉकेट आणि फ्रंट जोडून घेतो. हे बघा, इथं लक्ष द्यायची गरज आहे. हा पॉकेटचा जो हा पार्ट आहे ना, तो फ्रंटला नाही जोडायचा आहे, हा खाली रिकामा ठेवायचा आहे आणि हा अर्धा शिल्लक जो पार्ट आहे तो आपल्याला टॉप फ्रंटला जोडायचा आहे. तो कसा जोडायचा बघू. हे बघा, अशा पद्धतीने धरायचा आहे आणि पूर्ण फ्रंट असा पलटी करायचा आहे. हे बघा, हा कपडा साईडला सरकवायचा आहे पॉकेटचा आणि राहिलेला जो पार्ट आहे तो फ्रंटला जोडायचा आहे. अशा पद्धतीने इथे शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, हा रिकामाच राहणार आहे. त्यानंतर पॉकेट फिक्स करायचे आपल्याला. इथं आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की कुठेही फुगा पडला नाही पाहिजे फ्रंटला आणि पॉकेटमध्ये. आता याला आपण एक्स्ट्रा कपडा कट करून घेऊया. हे बघा, इथं बघा कसं जोडलेलं आहे. बघा, हा रिकामा राहिलेला आहे खाली. तशाच पद्धतीने मी हा दुसरा पण फ्रंट बनवून घेतलेला आहे. हे बघा, याला पण अशाच पद्धतीने जोडलेला आहे. आता आपण फ्रंटला फटाफट फ्लाय जोडूया आणि चेन जोडूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पॅन्टसाठी कॅनव्हासवर बेल्ट कसा कट करायचा, बेल्ट कसा चिटकवायचा आणि तो कसा दोन्ही फ्रंटला अटॅच करायचा ते शिकणार आहोत. तर पुढचा व्हिडिओ पण तुम्ही जरूर बघा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनल जर आवडत असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.